सबस्क्राईब करा यशोदा फूड स्टोरी चॅनलला आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे सगळ्यात अगोदर व्हिडिओ तुम्हाला येईल. नमस्कार मैत्रिणींनो, यशोदा फूड स्टोरी मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवू वांग्याची भाजी. तर ती तर कॉमनच आहे म्हणा, वांग्याची भाजी काय रोज रोजच भरपूर रेसिपी असतात, पण थोडीशी माझ्या पद्धतीने बनवून बघा, मग म्हणाल की काय भाजी आहे राव, आजपर्यंत बघितलीच नाही. चला तर मग बघून घेऊया. तेवढी म्हणजे गाढा पण नाहीये, तेवढी रस्सा पण नाही, मीडियम टाईपची भाजी बनवू. आणि ते सगळं घरचं सामान आहे, बाहेरचे एक्स्ट्रा मसाले कुठलेच नाहीत, एखादे आहे थोडा पण तेवढे नाही. तर त्यासाठी आपण घेऊया थोडीशी वांगे, म्हणजे वांग्याचे देठ काढून घ्यायचे असे पूर्णपणे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि असे थोडेसे उभ्या आकारामध्ये कापून घेऊयात. हे बघा तुम्ही बघू शकता, असे वांगे कापून घेऊ. त्यासाठी आता लागणारा मसाला बघूया काय काय. थोडीशी टोमॅटो घेऊया आपण चार पाच फोड, थोडी शेंगदाणे आणि थोडीशी डाळव पण आपल्याला लागतील आणि त्यातल्या त्यात धनिया पावडर थोडं, खोबऱ्याचे थोडेसे तुकडे जसे बघू शकता, थोडेसे लाल मिर्च आणि लसूण अद्रकचा पेस्ट, थोडासा कांदा आणि थोडासा कढीपत्ता लागेल आपल्याला. अशा म्हणजे फोडणीसाठी कढीपत्त्याची गरज लागते, गावरान भाजी म्हणल्यावर कसं कढीपत्त्याची टेस्टच वेगळी ना. तर आज आपण बनवूया मातीच्या भांड्यामध्ये. मातीचं भांड कसलं भारी ना, वास वगैरे त्याचा मस्त. हा तर चला थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल असं चांगलं गरम झाल्यानंतर खोबऱ्याचे तुकडे त्यामध्ये टाकूया. खोबऱ्याच्या तुकड्याला असं थोडंसं परतून घ्या इकडं तिकडं. मग परतून घेतल्यानंतर बघा थोडेसे लालसर होईपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचे आहेत, म्हणजे थोडेसे तळायचे आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे यामुळे काय होतं माहितीये का, खमंग अशी चव येते. तर चला आपले खोबऱ्याचे तुकडे झालेले आहेत तळून, तर ते बाजूला काढून डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्येच घेतो. कशाला भांडे भरवायचे उगाचच, डायरेक्ट काढून घ्यायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर अशा पद्धतीने आपले खोबऱ्याचे तुकडे काढून झालेले आहेत. तर शेंगदाणे पण आपल्याला तशाच प्रकारे तळून घ्यायचे आहेत, बघू शकता तुम्ही. आणि थोडेसे थोडेसे भाजून घ्यायचे, जास्ती पण पुढे जाऊ द्यायचे नाही, जास्त मागं पण नाही, मीडियम टाईपनं आपण थोडेसे तळून घेऊया. तळलेला पदार्थ कसं थोडंसं चवच लागते भाजल्यापेक्षा. चला तर थोडे कांदा पण तशाच प्रकारे आपण तळून घेऊया. लालसर म्हणजे तेवढा पण लाल नाही, तेवढा पण हे नाही, मीडियम, सगळं मीडियम पद्धतीने. हा तर आपला कांदा तळून झालेला आहे. त्यामध्ये डायरेक्टच आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. त्या दोन्ही दोन्ही एकत्र करूनच आपण तळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपलं कांदा आणि टोमॅटो तळून मस्तपैकी झालेला आहे. तर ते पण मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया.
तर डाळमध्ये टाकायचं आहे आणि थोडीशी अद्रक लसणाची पेस्ट टाकून आपल्याला पूर्ण बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे त्याची. हे बघा अशा पद्धतीची पेस्ट करून झालेले, थोडंसं पाणी टाकून पेस्ट करू शकता बरं. मग त्या ठिकाणी आपल्याला लागणार थोडीशी मोहरी फोडणीसाठी, थोडीशी जिरे आणि एक दोन तुकडे टाकलेले आहेत मी दालचिनीचे. बाकी काही मी खडे मसाला वापरणार नाहीये. आपल्याला थोडंसं वेगळ्या पद्धतीचं कढीपत्ता घेतलाय त्यात आणि तेच वाटलेलं मिश्रण आहे ते आपल्याला टाकून घ्यायच्यामध्ये. तर असं चांगल्या प्रकारे त्याला हलवत राहायचंय, नाहीतर पूर्ण बुडाला लागून जाते. मातीच्या भांड्यातली चव म्हणजे तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. हा, थोडा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेऊया, चांगलं परतून घ्या. हा तर बघा कसा मस्त लाल कलर आलाय. थोडीशी हळद टाकू, त्यानंतर धनिया पावडर आपल्याला टाकायची आहे आणि लाल मिरची पावडर म्हणजे लाल मिरचू <laughs> माझी गावरान भाषा आहे. आणि थोडासा गोडा मसाला आपल्याला टाकायचा आहे यात. मी म्हणलं होतं एक्स्ट्रा नाहीत मसाले, पण तो टाकला ना भारी चव होईल. आणि थोडंसं पाणी टाकून परत आपल्याला हलवून घ्यायचंय. थोडंसं मीठ टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकायला पाहिजे, म्हणजे असं सांगायची गरज नाही की एवढ्याच क्वांटिटी टाका तेवढंच टाका, ते तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. बघा कसला भारी ग्रेव्हीचं झाले ना मिश्रण. थोडंसं पाणी टाकून थोडंसं परत हलवून घेऊया आपण. हे झालं आपलं ग्रेव्ही तयार. मग त्यात बघा कापलेली वांगी टाकून घ्यायचे, पाणी काढून काढून टाकायचा नाहीतर त्याच पाण्यासकट नाही टाकायचा. तर आपले वांगे टाकून झालेले मस्तपैकी असं हलवून घेऊया. वा वा, एवढा भारी वास येतोय ना. थोडंसं पाणी टाकून घेऊया म्हणजे करपणार नाही सगळं. तर चला आता याला थोडंसं पाच एक कमी पाच मिनिटं नाही दोन ते तीन मिनिटांमध्ये होऊन जाईल. हे आपली ग्रेव्ही वांग्याची भाजी शिजलेली आहे चांगली. थोडीशी मऊ होऊ द्यायची. मेन म्हणजे वांग जास्ती नाही शिजवायचं, शिजव जास्ती शिजवल्यानंतर खायला चांगलं नाही वाटत आहे. हे बघा अशा प्रकारची आपली भाजी तयार झालेली आहे. आणि त्यावर थोडंसं कोथिंबीर शिंपडायची, पण माझ्याकडे सध्या कोथिंबीरच नाहीये, जरा पाऊस जास्तीच आहे, मार्केटला गेलेले नसल्यामुळे वांगे होते, करून टाकली भाजी आपली. आहा हा, झाले ना मस्त भाजी, मस्तच एक नंबर रसा झालेला आहे आणि टेस्ट तर एवढी भारी झालेली आहे, खाऊन बघा, नक्की ट्राय करा ही माझी वांग्याची भाजी. Thank you.